नमस्कार. मुंबईपासून हाकेच्या अंतरावर वसई तालुक्यातील अर्नाळा वसई मुख्य रस्त्याला लागून असलेले हरितपट्ट्यात उत्तम पर्यावरण लाभलेले आणि निसर्गाच्या सानिध्यात वसलेले एक सुंदर छोटेसे गाव म्हणजेच आमचे नाळा गाव. लाखोडीवाडी, देवीची वाडी, बोरभाटवाडी, सतकोरवाडी, अडाळेवाडी, साटलईवाडी, राजोडी अशा छोट्या छोट्या वाड्या मिळून बनलेल्या गावाची लोकसंख्या साधारणतः 700 पर्यंत आहे.
आमच्या गावापासून 3 किलोमीटर अंतरावरील निर्मळ गाव हे एक तीर्थक्षेत्र असून त्याचे वर्णन पद्मपुराणात केलेले आहे. जगद्गुरू आद्य शंकराचार्य यांचे येथे समाधी मंदिर आहे. कार्तिकी एकादशी म्हणजेच पंढरपूरच्या यात्रेनंतर येणाऱ्या शुक्ल पक्षातील एकादशीला मोठी यात्रा भरते. परशुरामाच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही आमची भूमी. आमची ग्रामदेवता म्हणजे श्री पद्मावती देवी. या देवीचे वैशिष्ट्य म्हणजे ती भूमिगत निवासी असून वर्षातून 2 वेळा या देवीची मूर्ती दर्शनासाठी बाहेर काढतात. यावेळी देवीचा उत्सव मोठ्या थाटात होतो. या देवीच्या स्थानावरून जुन्या वैतोडीवाडीला देवीची वाडी असे संबोधले जाते.
हिरवाईने नटलेल्या नाळा गावचा शेती हा पारंपरिक व्यवसाय. नारळीच्या, केळीच्या बागांबरोबरच पानवेलींची लागवडही मोठ्या प्रमाणात केली जात असे. खाण्यासाठी, पूजेसाठी, हवनासाठी आणि औषध म्हणूनही वापरले जाणारे पान भारतीय संस्कृतीचा अविभाज्य भाग आहे. पानवेलीला नागवेल असेही नाव आहे. ही वेल पातळ असल्याने कारवीच्या काठीच्या आधाराने त्याची वाढ होते. त्यासाठी मांडव तयार केला जात असे. या कामाचे कौशल्य असणारे काही पुरुषच हे डेवरणीचे म्हणजेच उतरणीचे काम करीत असत. महिला वर्ग बाजारहाट, घरकाम झाल्यावर या पानांची रचना विशिष्ट पद्धतीने करत असत. त्याला कातळ म्हणत व अशा अनेक कातळी एकत्र रचून 4000 पानांची एक पाटी तयार केली जाते. त्यावेळी बाजारपेठेत महिलांना बसने वसई होळी येथे पहाटे 5 वाजता जावे लागत असे. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर आणि नंतरच्या काळात लाहोर, पेशावरच्या पानाच्या निर्यातीवर निर्बंध लादल्यामुळे पानांच्या व्यापारावर परिणाम होऊन व्यवसाय बऱ्याच प्रमाणात कमी झाला आणि नंतर पूर्णतः थांबला.
गावातील फुलमाळी हा अजून एक मुख्य व्यवसाय आहे, ज्यात अजूनही अनेक कुटुंबे कार्यरत आहेत. हार, विविध प्रकारच्या वेण्या, गजरे बनविण्याचा विशेष व्यवसाय सुरू आहे. या स्त्रिया सकाळी सोपारा बाजारात हार वेण्यांच्या विक्रीसाठी जातात. सोपारा बाजारात 90% महिला आमच्या गावातील असत. घरी येऊन सर्व कामे आवरून दुपारी 12:30 ते 1च्या सुमारास मुंबई दादर येथे जाऊन फुले आणून निवडून परत रात्री हार वेण्या बनवितात. आम्हाला असा प्रश्न पडतो, कधी घेत असतील या भगिनी विश्रांती? खरोखरच त्यांचे हे कार्य वाखाणण्याजोगे आहे. सण उत्सव काळात तसेच लग्नकार्यात बनविल्या जाणाऱ्या वेण्यांमध्ये मसाला वेणी, साधी वेणी, सटाची वेणी, ख्रिश्चन समाजातील नवरीची लांब कलाबुताची वेणी, डिस्को वेणी असे अनेक प्रकार आहेत. गणेशोत्सव काळात बनविल्या जाणाऱ्या दुर्वांच्या व फुलांच्या अतिशय सुबक सुंदर कंठ्याही प्रसिद्ध आहेत. स्त्रियांच्या ओटीभरणीच्या कार्यक्रमास लागणारी वाडी ही बारीक टगरीच्या कळ्या आणि कलाबुताची सांगड घालून तयार केली जाते. तसेच मुस्लिम लोकांच्या लग्नकार्यात लागणारी मुगले ए आझम वेणी व सेहरा हाही बनविला जातो. या महिला हे सर्व मोठ्या कौशल्याने करतात. त्यामुळे पंचक्रोशीत या हार वेण्यांना मोठी मागणी आहे. छोट्या व्यवसायातूनही आपले जीवन समृद्ध होऊ शकते ही प्रेरणा या आमच्या महिलांकडून घेण्याजोगी आहे.
फुलांच्या प्रकारात कागडा या फुलांची लागवड मोठ्या प्रमाणात आमच्या गावात होत असे. रोज ही फुले तोडून पुड्या बांधल्या जात. मोठ्या प्रमाणात ही फुले मुंबईला घेऊन जाणाऱ्या व्यक्तींना पासवाले असे म्हणत. अनेक घरातील ही सर्व फुले हे पासवाले भल्या सकाळी म्हणजेच सकाळी 3:30च्या लोकलने घेऊन जातात. आजही काही व्यक्ती हा व्यवसाय करतात हे आम्ही येथे अभिमानाने नमूद करतो. फुलांप्रमाणे केळीची पाने, दुर्वा, लाल जास्वंद, शमी, बेल यांची विक्री करण्यात आमच्या महिला आघाडीवर आहेत.
गावात सोमवंशी क्षत्रिय संघ संचालित नाळे शाखा व एकता महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने काही वर्षांपासून किलबिल शिबिर, कला व क्रीडा स्पर्धा घेतल्या जातात. तसेच गुढीपाडवा शोभायात्रा, जागतिक महिला दिन, वार्षिक स्नेहसंमेलन, गुणगौरव समारंभ हे व असे अनेक उपक्रम राबवले जातात. यात गावकरी मोठ्या संख्येने सहभागी होतात. शिवाय महिलांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमात ग्रामस्थांची मोलाची साथ मिळते हे महत्त्वाचे. आजही गावातील वाड्या, वस्त्या, टुमदार घरे, विस्तीर्ण खाडी, हिरवीगार शेतीवाडी, बावखले हा गावाचा चेहरा आहे. तो तसाच जपण्याचा प्रयत्न होताना दिसतो. आधुनिकतेकडे वाटचाल करताना या गावाच्या हिरवाईला, संस्कृतीला आणि गावाचे गावपण टिकविण्याचा प्रयत्न गावातील तरुण पिढी करत आहे, याचा आम्हास सार्थ अभिमान वाटतो. धन्यवाद.